बातमी आहे Imtiaz Jaleel यांच्या संदर्भात. Imtiaz Jaleel यांनी Tiranga rally काढलेली आहे आणि नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी केली आहे. Imtiaz Jaleel यांची Tiranga rally, नितेश राणे आणि रामगिरी महाराज यांच्या अटकेची त्यांनी मागणी केली आहे. मुसलमानांसंदर्भात आक्षेपार्ह वक्तव्याचा निषेध या तिरंगा रॅलीतून करण्यात आलेला आहे. एमआयएमचे नेता Imtiaz Jaleel यांनी Tiranga rally काढत नितेश राणे आणि रामगिरी महाराजांचा निषेध व्यक्त केलेला आहे. मुसलमानांसंदर्भात केलेल्या वक्तव्यासंदर्भात या दोघांनाही अटक करण्यात यावी अशी मागणी Imtiaz Jaleel यांनी केली आहे.
आज अशी राजनीतीमुळे का परिस्थिती झालेली आहे की एका प्रकरणामध्ये साठ एफ आय आर रजिस्टर होऊन सुद्धा त्या रामगिरीवर अ, कारवाई होत नाही. म्हणजे याचा अर्थ हे आहे, हे सगळं जे चाललेलं आहे ते सरकारच्या आशीर्वादाने चाललेलं आहे. हे जे चाललेलं आहे ते नितेश राणे ज्या प्रकारचे वक्तव्य करत आहे आणि अनेक त्यांचे असे लोक आहे ज्यांना सोडण्यात आलेले अ, आहे की तुम्हाला जे बोलायचे आहे, जे बकबक करायचे आहे तुम्ही करा, आम्ही तुम्हाला हात ला-, लावणार नाही. मग त्यांचा कायदा वेगळा आहे का आणि माझ्यासाठी कायदा वे-, वेगळा आहे का?
तर Imtiaz Jaleel यांच्या Tiranga rally संदर्भात आता ना-, आता राणे, नितेश राणे आणि रामगिरी महाराजांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे, पाहूयात.
हे जे काय मुंबईमध्ये जमलेले हातात तिरंगा घेऊन नाटक आणि नौटंकी करणारे जे जिहादी आहेत, त्यांनी गणेश चतुर्थीवर जेव्हा दगडा जन गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर जेव्हा मशिदीतून जेव्हा दगडे मारली गेली तेव्हा त्यांनी निषेध का केला नाही?
नहीं, ऐसा
संविधानामध्ये सर्व धर्म समभाव, सर्व धर्मांना योग्य सन्मान देणं हेच लिहिलेलं आहे ना. मग गणपतीच्या मिरवणुकीवर मारलेले दगड त्याचा तुम्ही निषेध करत नाही.
नहीं, ऐसा मोर्चा करना उचित नहीं है, रास्ते पे उतरना भी उचित नहीं है. दूसरी बात, बहुत जगह पर लोगों ने पत्थरबाजी की, ए, कुछ जगह में कुछ कुछ जलाया भी, तो ये अच्छी बात नहीं है. विचार जो होते हैं, हर व्यक्ति के विचार अलग अलग होते हैं. यदि हमारे विचार से आप सहमत नहीं है तो आप उस विचार का खंडन भी कर सकते हैं और विचार का खंडन विचारों से होता है. ये तो सियासत ही है, क्योंकि राजकीय लोग जो होते हैं तो वो राजनीति के कारण उनको अपनी रोटी सेकनी होती है और संभ्रम पैदा करते हैं समाज में और वो जलील कर रहा है.